आजना किस्सा व आपला दाजीला परमिशन ना व मंडळी. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमना आजना व्हिडिओमा. आपला दाजीला आपली बहिणीस पै परमिशन लेवासाठी काकुळत करणा पडनेला आणि त्याला डायरेक्ट परमिशन दिदी, पण buy one get one free दिदी. आपण डायरेक्ट कुडाशीला ई पूर्ण कुडाशीला येताना आपण डायरेक्ट गाडीमा पेट्रोल टाकली दा, कारण की आज आपल्याला जावं होता ती म्हणजे आमळीला. बराच दिवस होई गेला ना आम्ही कट गईला नाही, त्यामुळे आज आपण डायरेक्ट कन्हैयालाल महाराजना दर्शनसाठी जाय राहिला. पण वाटला डायरेक्ट आपला दादूच झोपी पण, त्यामुळे आपण डायरेक्ट ड्रायव्हर चेंज करली देल मंडळी. जाता जाता डायरेक्ट आमळीन तटला तो पूल होता, तो डायरेक्ट म्हणे एक टाइम पूर्ण वाही जायला होता, तो त्यामुळे नवीन बनाडेल होता आणि ते डायरेक्ट माटडान काम चालू होता. आणि आपण फायनल डायरेक्ट आमळीला पोचणार, थोडा फ्रेश होणार आणि आपण डायरेक्ट दर्शनसाठी मंदिरमा घुसणार. मंदिरमा ग्यावनी ना मस्तपैकी आपला कन्हैयालाल महाराजना दर्शन बिर्शन लिहिली आणि गोटा बिटा उचली राहिला ना, तेसनी गंमत देखी राहिला मंडळी. कारण की ना मै सांग बराच माणसा मा जोडीनी मंदिरमा पाय पडीन रिवर्सी राहिलात. मग आम्ही डायरेक्ट भोले बाबांना दर्शन बिर्शन लिहिला. मग आमनी बी मा नशीब मग काय हवा जोडी बिडीनात, मग आम्ही डायरेक्ट गोटा उचलाना प्रयत्न.